नमस्कार मी अनिकेत देशमाने मराठा सेवक म्हणून पुण्यात काम पाहतो आज आपण ह्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की जो आळंदीत प्रकार घडला की शेगावची एक आमची बहीण आहे तिला आज त्या आळंदीत लग्नाच्या आमिष दाखवून आणण्यात आलं तिच्या तिथं बलात्कार झाला आणि त्यानंतर त्या हे प्रकरण आता काहीरीत्या थोडंसं ओपन झालेलं आहे त्याबाबतीत सांगायचं झालं तर हिला एक शेगाववरून आम्ही दाखवून आळंदीत आणण्यात आलं आणि ज्या आंधळे आहेत त्यांचा धर्मशाळा आहे आळंदीत तिथं त्या ठिकाणी आणून तिच्यावर अत्याचार करण्यात आला ही बाब खूप चुकीची आहे आणि वेदनादायी आहे आमचं हेच म्हणणं आहे की याचा उलगाडा व्हावा याच्यात जे जे कोणकोण आरोपी आहेत ते अटक व्हावेत आणि लवकरात लवकर त्यांना कडक कायदेशीर कारवाई होऊन कडक ती कडक शिक्षा व्हावी असं आपल्या माध्यमात मी सांगू इच्छितो कुन -कुन आ, कोना -कोना आता कोण कोण आहे असं आणि कोणाच्या त्यात प्रामुख्याने आता मेन जे मुख्य आरोपी आहे जे आणलं ज्यांनी त्याला काल आंधळेला अटक केलेली आहे पोलिसांनी शेगाव धुळ्यातनं त्यात अजून त्या ज्या आंधळेतही सुहिता आंधळे का अनित आंधळे त्यांचं ते जे धर्मशाळा आहे तिथं हा शो हा प्रकार घडत होता आणि आम्हाला आनंदीत ह्या प्रकरणाच्या माध्यमातून गेल्यानंतर अजून भरपूर काही काही गोष्टी तिथं कळाल्या की अजून काही काही चुकीचे प्रकार या धर्मशाळेत चालतात किंवा इव्हन अजून तिथं आळंदीत आजूबाजूला या गोष्टी चालतात हे खूप परिस्थिती म्हणजे बोलण्यासारखी अवघड आहे आणि त्यांच्यावरती बोलणाऱ्या पण लोकांच्या घरावरती नक्कीच तुम्हाला सांगण्याचं सांगायचं झालं तर महत्वाचं की एक नंदाताई थोरात म्हणून आहे जिथं ह्या आंधळेबाईंचं पहिलं भाड्यानी यांच्या घरात त्या त्यांचं जे आहे धर्मशाळा ती त्या ठिकाणी चालवायची आणि तिथनं त्यांनी आत्ता नवीन त्या जागेत हे केलं काही कमी कालावधीत या आंधळेत्यांनी तिथं तो जो सगळा प्रॉपर्टी घेऊन जो काही मोठी तिथं त्यांनी ती धर्मशाळा बनवली ते एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि त्यात आता त्या नंदताई त्यांनी प्रामाणिकपणे ह्याच्यात काही गोष्टी सांगितल्या त्यांच्या आधीच्या या आंधळे त्यांच्या तर आता त्यांच्या घरावर दगडफेक करणं तिथं बाहेर जाऊन गुन्हेगार कोण येत आहेत तिकडचे इकडचे तिकडचे झोपडपट्टीतले गुन्हेगार तिथ येऊन धामत आहेत त्यांना धमक्या देत हे खूप चुकीचं आहे मग आपल्या माध्यमातून मी पोलीस प्रशासनाला सांगू शकतो पिंपरी चिंचवड आयुक्तांना की अत्यंत लवकरात लवकर या मंदाताई थोरात आहेत त्यांना तुम्ही पोलीस प्रोटेक्शन द्या तसंच शेगावच्या पोलिसांनाही सांगतो की जी आमची भगिणी आहे तिच्यावर अत्याचार झाला तिच्या घरच्यांनाही ह्या काही गुंडांपासून धोका आहे कारण हा आरोपीच त्यांना वारंवार सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा दुसऱ्या कोणाच्या तरी माध्यमातून सांगत होता की मी अजून फोटो व्हिडिओ व्हायरल करत हा विषय थांबवा हा विषय थांबवा परंतु कुठंही न घाबरता कारण आज एका स्त्रीवर हा विषय झालेला आहे एका लेकीवर झालेला आहे ह्याच्यापुढे अजून कोणावर न व्हावा त्यासाठी आम्ही हे प्रकरण उचलून धरलेलं आहे बाकी त्यात काहीच हे नाही या प्रकरणाची व्याप्ती किती मोठी आणि याच्यामध्ये आम्ही कोण कोणाची इन्व्हॉल्वमेंट आहे असं तुम्हाला वाटतं ही व्याप्ती म्हणण्यापेक्षा साहेब आज आपण बघत असाल तर एका लेक लेखीवर बलात्कार झाला आहे आणि बलात्कार झालेली गोष्ट ही छोटी नसती आज तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आपण म म म्हटलं तरी वावगं ठरणार नाही कारण आज तिच्या पुढं कितीही काही झालं किती पैसा वेटला काही झालं तरी शेवटी ज्या तिच्या जखमा आहेत तिला जे मनातनं आत्म्या ज्या जखमा झाल्यात जा जा जो त्रास झाला आहे तो कधी न पुसणार आहे त्यामुळं आमचं म्हणणं आहे की लवकरात लवकर या सगळ्या गोष्टींवर पोलीस प्रशासनाने आणि मुख्यतः गृहमंत्री मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण यात लक्ष घालावं मी आपली दोन दिवसात मुंबईत येऊन भेटही घेणार आहे या प्रकरणासाठी आणि आपण लवकरच लक्ष घालून आयुक्तांना या नीट याच्यात तपास करण्याचे आदेश द्यावेत आंधळे म्हणून जे आहेत तर ते अजून फरार आहेत तर त्याच्या माग कोण आहे असं तुम्हाला त्या आंधळीताई फरार आहेत आणि ताईंना संपूर्ण प्रक सगळ्या प्रकारे जर आपण पाहिलं काही व्हिडिओज हे झालेले आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल त्यात दिसतंय की बाळासाहेब सानप म्हणून हा जो व्यक्ती आहे या सके सके या दवड़ हा या सगळ्या ह्याच्यात सगळ्यांना मदत आहे या आंधळेताईंना मना किंवा त्या आरोपीला आणि पोलिसांच्या तपासातही ढवळाढवळ करतो करतोय तरी मला प्रशासनाला विनंती आहे की हा बाळासाहेब सानप कुठे आहे त्यालाही या प्रकरणात भाग घ्यावा आणि त्याची सखोल चौकशी करावी